सर, अ, प्रश्न असा आहे की आज वर्धापन दिन आहे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षांचा, तर तुम्ही काय सांगणार आहोत? एकीकडे शरद पवार पक्षांचं लोक पण हेच वर्धापन सेलिब्रेट करत आहे, दुसरीकडे अजित पवार पक्षांचा लोक पण हे वर्धापन सेलिब्रेट साजरा करत आहे, तर तुम्ही काय सांगणार आहोत?
राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे सर्व कार्यकर्ते आज ने आज यांच्यासाठी हा एक आनंदाचा दिवस आहे. आदरणीय शरदचंद्र पवार साहेबांनी जे निर्णय, धाडसी निर्णय नाईन्टी नाईनला घेतलेलं आणि ते काँग्रेसमधून त्या काळात त्या ज्या मुद्द्यावर ते बाहेर पडले, बाहेर पडल्यानंतर ज्यांनी आपला पक्ष स्थापन केला, आज ते नाईन्टी नाईनपासून आज पंचवीस वर्ष पंचवीसवा आज वार्धिप वर्धापन दिवस आपण आज साजरा करतोय. हा आज सर्व कार्यकर्ते जे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे आणि पवार साहेबांना मानणारे सर्वांमध्ये आज एक आनंदाचं वातावरण आहे आणि सगळे आज खुश आहे.
तर दुसरीकडे आजी अजित पवार पक्षांचे लोक पण हेच वर्ध वर्धापन सेलिब्रेट करत आहे, तर तुम्ही काय सांगणार आहोत या विषयासंदर्भात?
अजित पवार अजित पवारांचे लोक जे आहेत तेही ह्या पक्षातून बाहेर पडले. हा दुर्दैवी आहे की त्यांनी अजित पवारांनी हा पक्ष, जर त्यांच्यामध्ये हिंमत राहिली असती त्यांनी स्वतःचा पक्ष निर्माण करायला पाहिजे होता, पण आज त्यांनी आपला स्व स्वतःचा पक्षाची हिंमत नसल्यामुळे बापाने जे पक्ष निर्माण केलं त्यालाच चोरून जे पळालेत, तर कदाचित तेही आजचा वर्धापन दिवस तेच हेरिटेज म्हणून आणि हिस्ट्री म्हणून ते साजरा करत असतील.
दुसरा प्रश्न असा आहे की आता आता मुख्यमंत्री जे आहे आणि उप दोघंही उपमुख्यमंत्री आहे, हे कोस्टल रोडचं पाणी आता केले, आज त्यांनी पाणी केले आणि उद्यापासून लोकांसाठी सुरू होणार आहे, तर तुम्ही काय सांगणार आहोत?
कोस्टल रोड हे आमचे महाविकास आघाडीचे नेते माननीय उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या स्वप्नाचा हा प्रोजेक्ट होता, ज्यांनी ते या इम्प्लिमेंट केलं आणि उद्या ते संपूर्णरित्याने तयार होत आहे. हे मुंबईसाठी आणि मुंबईकरांसाठी आनंदाची गोष्ट आहे. फक्त विषय आता असा आहे की महा ड आपले डी एफ गव्हर्मेंट जे आमचे काँग्रेस राष्ट्रवादी काँग्रेसचे होते त्यांनी ईस्टर्न फ्रीवे याचा निर्माण केला आणि ते निर्णय घेतला की हा टोल फ्री असावा. आता आम्हाला हे पाहायचं आहे की माननीय मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री जे आज पाहणी करतायत ते काय निर्णय घेत आहेत. कोस्टल रोडला टोल फ्री ठेवणार आहात की त्यांच्यावर टोल लावणार? जर टोल लावलं तर हा एक चुकीचा संदेश जाईल मुंबईकरांना. हे रोड इन्फ्रास्ट्रक्चर जे आहे मुंबईकरांचे टॅक्सपेयर्सचे पैशाने बांधण्यात आलेले आहे, त्याच्यावरती त्याच्यावर टोल लादणं हा फार चुकीचा होईल.
शेवटचा प्रश्न असा आहे की अजित पवार पक्षांचा जेव्हा सगळे लोक सेवा सगळे मंत्री लोक काल शपथविधी केलं होतं, त्यावेळीस अजित पवार पक्षांना त्यांचं त्यांच्या पक्षाला काही मंत्रीपद मिळालेलं नाही आहे, तर तुम्ही काय सांगणार?
आता अजित पवार अजित पवारांना ह्याच्यावर विचार केला पाहिजे. त्यांच्याकडे एकच खासदार आहे आणि कोएलिशनमध्ये आता जसं भारतीय जनता पार्टी म्हणते कोएलिशनमध्ये काय निर्णय घ्यावे लागतात ते त्यांनी निर्णय घेले घेतले आणि निकषही ठरवलेला आहे. आता त्या निकषला कसं ते बाजू करू शकतात? त्या निकषप्रमाणे राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अजित पवारांना एकही मंत्रिपदाची कॅपॅ हे त्यांची स्ट्रेंथ नाही आहे, तरी जर ते देत असतील मेम मिनिस्टर ऑफ स्टेट तर त्यांचा लुकआउट आहे, त्यांनी घेतलं पाहिजे की नाही घेतलं पाहिजे. पण ज्या परिस्थितीने समोर जे दृश्य निर्माण हो होतोय हे असंही आपल्याला समजतो की अशा प्रकारचं जे फक्त हे कन्सोलेशन लोकांना दाखवण्यासाठी की त्यांना मंत्रिपद मिळतंय असं काहीतरी हा एक ड्रामासारखा मला दिसतोय, त्याच्या पलीकडे काहीच नाही.
सर, पहला सवाल ऐसा है कि आज जो वर्धापन दिन है शरद पवार कांग- राष्ट्रवादी कांग्रेस पक्ष का, तो इस पर आप क्या कहेंगे? क्योंकि अजित पवार पक्ष के लोग भी इसको सेलिब्रेट कर रहे हैं और आपके पक्ष के लोग भी सेलिब्रेट कर रहे हैं, तो क्या कहेंगे?
नाइनटीन नाइंटी नाइन में दस जून नाइनटीन नाइंटी नाइन को राष्ट्रवादी कांग्रेस पार्टी की स्थापना हुई थी. वो दिन एक ऐतिहासिक दिन था कि जब आदरणीय शरद चंद्र पवार साहब साहब ने एक भूमिका ली थी और भूमिका निकल से निकलकर एक अपनी अपनी स्वतः स्वतंत्र पार्टी का निर्माण किया था. आज उस बात को लेकर पच्चीस साल पूरे हो गए. आज हमारे राष्ट्रवादी कांग्रेस पार्टी के सर्व जितने भी कार्यकर्ता हैं उन सबके लिए आज एक आनंद का दिन है, उत्साह का दिन है और सब उत्साह से इसको आज मना रहे हैं. रही बात अजित पवार की, अजित पवार जी और उनके लोग भी कुछ समय पहले तक हमारे ही पार्टी के सदस्य रहे हैं, तो कदाचित वो भी दस जून को ही अपना स्थापना दिवस मान के चल रहे हैं. ये उनका अपना निर्णय है.
दूसरा प्रश्न ऐसा है कि अजित पवार पक्ष के जो लोग हैं, जब ये सरकार की शपथविधि हो रही थी तब अजित पवार का जो पक्ष है उन्हें मंत्री पद नहीं मिला गया, तो इस पर क्या कहेंगे?
अब भारतीय जनता पार्टी के कुछ नेताओं का हमने कल बयान सुना था टीवी पे. उनका बोलना था कि कोएलिशन जो है एनडीए का अलायंस में, उसके लिए कुछ उन्होंने मापदंड तय किए हैं. उस मापदंड के हिसाब से जो मापदंड हमारे सामने हमें सुनने में आ रहा है उसके आधार पे तो मुझे नहीं लगता कि राष्ट्रवादी कांग्रेस पार्टी के लिए कोई भी मंत्री पद है. अब कदाचित कोई विवाद टालने के लिए इस तरह का बयानबाजी उन्होंने शुरू किया है, अगर उनको प्राप्त होता है तो अच्छी बात है, उनके लिए उनका उन, उनके लिए हमारी शुभकामनाएं हैं.
तीसरा प्रश्न ऐसा है कि कोस्टल रोड का आज जो दूसरा टनल है वो आज खुल गया है, लोगों के लिए कल से शुरू हो जाएगा. आज मुख्यमंत्री और दो दोनों ही उप मुख्यमंत्री जो थे आज वो मौजूद थे, उन्होंने दौरा भी किया है और सबको बताया भी है कि खुल जाएगा कल से लोगों के लिए, तो इस पर आप क्या कहेंगे?
ये हमारे लिए, मुंबईकरों के लिए ये खुशी की बात है कि कोस्टल रोड का उद्घाटन कल से आम जनता के लिए शुरू हो जाएगा. ये हमारे महाविकास आघाड़ी के एक प्रमुख नेते आदरणीय उद्धव बाळासाहेब ठाकरे जी का एक स्वप्न था कोस्टल रोड का प्रोजेक्ट, जो उनके मेहनत से, उनके लगन से ये शुरू हुई. और उसमें जब हमारी सरकार थी महाविकास आघाड़ी की, तो ढाई साल में उस पर काफ़ी गतिशील काम हुआ और काम का उसका रिज़ल्ट ये है कि अब जनता के लिए ये पूर्ण रूप से खुल गया है. अब खाली एक ही विषय रह जाता है कि जिस तरह से डेमोक्रेटिक डेमोक्रेटिक फ्रंट, जो कांग्रेस एन सी पी की सरकार थी दस पंद्रह साल महाराष्ट्र में, उनके नेतृत्व में जिस तरह से ईस्टर्न फ्रीवे का निर्माण हुआ और ईस्टर्न फ्रीवे जो है आम जनता के लिए टोल मुक्त रखा गया, वैसे ही कोस्टल रोड को भी मुंबईकरों के लिए टोल मुक्त रखा जाए, यही हमारी एक मांग है.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, PrabandhBhumi ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.